नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ अतिशय I am P असणार बघा, यामध्ये अतिशय महत्त्वाचे आहे चालू घडामोडीचे प्रश्न जे I am P आहेत बघा तर ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. आजचा आपला भाग असणार आहे तीनशे छप्पन्नवा. या भागमध्ये आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती आणि इतर ज्या काही भरत्या असतात बघा त्यासाठी I am P प्रश्न चालू घडामोडीचे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला आहे बघा, दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झालेला आहे? आता दुसरा विचारला आहे तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क, जयंत नारळीकर. जयंत नारळीकर यांना दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच जाहीर झालेला आहे. आता हा जो काही विज्ञान रत्न पुरस्कार आहे बघा तर तो मरणोत्तर जाहीर झालेला आहे बघा, मरणोत्तर लक्षात ठेवायचं आहे. काही दिवसांपूर्वी जयंत नारळीकर यांचं बघा निधन झालं होतं, त्यांना विज्ञान रत्न पुरस्कार जो काही आहे बघा तर तो मन मरणोत्तर जाहीर झालेला आहे. जयंत नारळीकर हे कोण होते तर खगोलशास्त्रज्ञ होते. I am P प्रश्न आहे, कधी कधी प्रश्न यांच्यावर विचारला जाईल, खालीलपैकी कोण होते तर ते खगोलशास्त्रज्ञ होते, ज्यांना दोन हजार पंचवीसचा विज्ञान रत्न पुरस्कार जो काही आहे बघा तर तो मरणोत्तर जाहीर झालेला आहे. कितवा आहे? दुसरा आहे. पहिला कोणास प्राप्त झाला होता? गोविंदराजन पद्मनाभन यांना गेल्या वर्षी बघा पहिला विज्ञान रत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. यंदाचा जयंत नारळीकर यांना जाहीर झालेला आहे. आता प्रदान कोण करतो विज्ञान रत्न पुरस्कार? तर भारत सरकारतर्फे बघा हा पुरस्कार प्रदान केला जातो. कोणातर्फे? भारत सरकारतर्फे. लक्षात ठेवायचं आहे. कितवा आहे? दुसरा आहे. त्यानंतर राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जे काय आहेत बघा तर ते चार प्रवर्गात दिले जातात. किती? चार. लक्षात ठेवायचं आहे. सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. चार प्रवर्गामध्ये दिला जातो. त्यामध्ये पहिला प्रवर्ग आहे बघा विज्ञान रत्न पुरस्कार जो जयंत नारळीकर यांना जाहीर झालेला आहे. त्यानंतर दुसरा प्रवर्ग आहे बघा विज्ञानश्री पुरस्कार. लक्षात ठेवायचं आहे, विज्ञानश्री पुरस्कार जो आठ शास्त्रज्ञांना बघा जाहीर झालेला आहे. किती? आठ शास्त्रज्ञांना जाहीर झालेला आहे. त्यानंतर तिसरा प्रवर्ग आहे विज्ञान युवा पुरस्कार. यामध्ये विज्ञान युवा शांती स्वरूप भटनागर पुरस्कार यामध्ये चार शास्त्रज्ञांचा समावेश आहे. किती? चार शास्त्रज्ञांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यानंतर चौथा प्रवर्ग आहे विज्ञान टीम. जो काही पुरस्कार आहे तर तो सी एस I आरच्या अरोमा मिशन टीमला हा पुरस्कार बघा जाहीर झालेला आहे. कोणास? तर सी एस आय आरच्या अरोमा मिशन टीमला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. I am P प्रश्न आहे, परीक्षेमध्ये यावर हमखास एक प्रश्न विचारला जाईल. सर्व माहिती आपण या ठिकाणी I am P cover करत आहोत. आता जाहीर झालेला आहे जयंत नारळीकर यांना, तर त्यांचं काही दिवसांपूर्वी निधन देखील झालं होतं बघा. त्यासाठी जयंत नारळीकर यांच्यावर एखादा प्रश्न हा येणाऱ्या भरतीमध्ये पडू शकतो. त्यासाठी आपण सर्व I am P माहिती त्यांच्याबाबतची आपण कव्हर करून घेऊया. त्यांचं निधन झालं होतं वीस मे दोन हजार पंचवीसला, लक्षात ठेवायचं आहे, वीस मे दोन हजार पंचवीसला निधन झालं होतं, महाराष्ट्राशी संबंधित आहेत. नाशिक या ठिकाणी पार पडलेल्या चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. कितव्या? तर चौऱ्याण्णव्या, लक्षात ठेवायचं आहे. नाशिक या ठिकाणी पार पडलं होतं बघा चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, ज्याचे ते अध्यक्ष होते. त्यांना मिळालेले महत्त्वाचे पुरस्कार जर आपण पाहिले तर त्यामध्ये दोन हजार चार साली त्यांना भारताचा दुसरा सर्वोच्च पुरस्कार जो आहे बघा पद्मविभूषण, तर हा पुरस्कार त्यांना दोन हजार चार साली प्राप्त झाला होता. त्यानंतर एकोणीसशे पासष्टमध्ये त्यांना भारताचा तिसरा सर्वोच्च पुरस्कार पद्मभूषण प्राप्त झाला होता, केव्हा? एकोणीसशे पासष्टमध्ये. आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांना युनेस्कोचा कलिंग पुरस्कार प्राप्त झाला होता, केव्हा? एकोणीसशे शहाण्णवमध्ये. त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमीचा इंदिरा गांधी पुरस्कार हा एकोणीसशे नव्वद साली त्यांना प्राप्त झाला होता. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये बघा त्यांच्या मराठीतील आत्मचरित्र जे काय बघा चार नगरातले माझे विश्व, I am P आहे बघा, चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर जयंत नारळीकर यांचं आहे बघा. आणि या माझे नगरातले चा सॉरी चार नगरातले माझे विश्व या आत्मचरित्रासाठी बघा त्यांना दोन हजार चौदामध्ये साहित्य अकादमीचा पुरस्कार देखील प्राप्त झाला होता, किंवा दोन हजार चौदामध्ये I am P आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जयंत नारळीकर आणि विज्ञानरत्न पुरस्कार याबाबत जेवढी काही माहिती आहे बघा तर ती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. यामध्ये हमखास एक प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाईल, तो आपल्याला यायलाच हवा. प्रश्न क्रमांक दोन पाहूया. दुसरा प्रश्न आहे, देशातील पहिली सहकारी भारत टॅक्सी सेवा जी काही आहे बघा तर ती नोव्हेंबरमध्ये सुरू होणार आहे, परंतु कोठे सुरू होणार आहे असा प्रश्न विचारलेला आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब दिल्ली या ठिकाणी. देशातील पहिली सहकारी भारत टॅक्सी ही नोव्हेंबरमध्ये कोठे सुरू होणार आहे तर दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे. नाव काय आहे? भारत टॅक्सी, लक्षात ठेवायचं आहे भारत टॅक्सी जी पहिली सहकारी टॅक्सी असणार आहे. आता एक प्रश्न तुमच्यासाठी, भारताचे सध्याचे केंद्रीय सहकार मंत्री कोण आहेत? केंद्रीय सहकार मंत्री कमेंट करून सांगायचं आहे.
प्रश्नाकडे येऊया. तर दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे. आता उपक्रम कोण राबवत आहे? तर केंद्रीय सहकार मंत्रालय आणि राष्ट्रीय ई शासन विभाग यांच्या अंतर्गत ही भारतातील पहिली सहकारी भारत टॅक्सी सेवा ही सुरू होणार आहे सुरुवातीला दिल्ली या ठिकाणी. त्यानंतर इतर ज्या काही शहर आहेत बघा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. सुरुवात कुठे होणार आहे हा प्रश्न आहे, तर दिल्ली या ठिकाणी याची सुरुवात होणार आहे. केव्हा सुरू होणार आहे? नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये. त्यानंतर दोन हजार सव्वीसमध्ये बघा वीस शहरांमध्ये ही भारत टॅक्सी सेवा आहे बघा तर ती वाढवली जाणार आहे. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, तसेच मध्य प्रदेशमधील भोपाळ, उत्तर प्रदेशमधील लखनौ आणि राजस्थानमधील जयपूर अशा महत्त्वाच्या शहर शहरांचा त्यामध्ये समावेश आहे. हे केव्हा सुरू होणार आहे? दोन हजार सव्वीसमध्ये. सर्वप्रथम नोव्हेंबरमध्ये दिल्ली या ठिकाणी याची सुरुवात होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे. देशात पहिली मेट्रो ट्रेन कुठे सुरू झाली होती? तर बघा कोलकाता या ठिकाणी, कोलकाता या ठिकाणी, हे लक्षात ठेवायचं आहे. देशातील पहिली वॉटर मेट्रो कुठे सुरू झालेली आहे? कमेंट करून सांगायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून कोणते निवडण्यात आलेले आहे? हा देखील I am P प्रश्न आहे. तर नुकतंच बघा जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून बघा पर्याय अ मसफौत U A E, U A E या देशातील गाव आहे बघा मसफौत. हे मसफौत गाव जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून बघा निवडण्यात आलेलं आहे. आता निवडलं कोणी आहे तर ते देखील आपण कव्हर करणारच आहोत. तर संयुक्त राष्ट्राच्या पर्यटनाने, कोणी? संयुक्त राष्ट्राच्या पर्यटनाने दोन हजार पंचवीस वर्षासाठी मसफौत यू ए ईमधील हे जे काही गाव आहे बघा तर ते जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून नुकतंच घोषित केलेले आहे. हे कोठे आहे? तर अजमान अमिरातीमध्ये आहे. कोठे? यू ए ईमधील अजमान अमिराती जे काय आहे बघा तर या शहरामध्ये आहे हे मसफौत गाव, जे जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून संयुक्त राष्ट्राच्या पर्यटनाने बघा त्याची निवड केलेली आहे. यासाठी एक स्पर्धा झाली होती बघा. या स्पर्धेमध्ये एकूण पासष्ट देशांचा समावेश होता. किती? पासष्ट देशांचा समावेश होता. या पासष्ट देशांमधील दोनशे सत्तर गावांमधून बघा या मसफौत गावाची निवड ही करण्यात आलेली आहे. किती? दोनशे सत्तर गावांमधून. हे लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या देशात आहे? तर यू ए ई देशातील हे गाव आहे मसफौत, जे जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव ठरलेलं आहे. चौथा प्रश्न आहे, हा देखील I am P प्रश्न आहे. यावर दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते कोणकोणते ते देखील आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न आहे, थायलंडने नाव दिलेले मोन्था चक्रीवादळ कोणत्या महासागरात तयार झालेला आहे? प्रश्नामध्येच एक प्रश्न आपला कव्हर झालेला आहे, तो कोणता? तर बघा नुकतंच मोन्था चक्रीवादळ हे आलेला आहे. आणि हे जे काही चक्रीवादळ आहे बघा मोन्था, तर या मोन्था चक्रीवादळाला हे जे काही मोन्था नाव आहे, मोन्था नाव तर हे कोणत्या देशाने दिलेले आहे? तर ते दिलेले आहे बघा थायलंड या देशाने. लक्षात ठेवायचं आहे, चक्रीवादळाला मोन्था हे नाव थायलंड देशाने दिलेले आहे, जे नुकतंच आलेले आहे. आता प्रश्न एक इथे कव्हर झाला. दुसरा प्रश्न कोणता? तर ते कोणत्या महासागरात तयार झालेला असा प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ड बंगालचा उपसागर. हे जे काही थायले थायलंडने नाव दिलेले जे काही मोन्था चक्रीवादळ आहे बघा, तर ते बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले आहे. लक्षात ठेवायचं आहे बंगालच्या उपसागरामध्ये. झाले दोन प्रश्न कव्हर. नाव कोणी दिलेलं आहे? तर थायलंड या देशाने दिलेलं आहे. कोणत्या महासागरात तयार झालेला आहे? तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला आहे. आता याचा जर आपण अर्थ पाहिला मोन्थाचा, तर थाई भाषेमध्ये बघा मोन्था नावाचा अर्थ हा सुवासिक फूल किंवा सुंदर फूल असा होतो बघा. लक्षात ठेवायचं आहे, सुवासिक फूल किंवा सुंदर फूल असा त्याचा अर्थ होतो. या वा या चक्रीवादळामध्ये वाऱ्यांचा वेग किती असणार आहे? तर नव्वद ते एकशे दहा किमी ताशी एवढा वेग याचा असणार आहे वाऱ्यांचा, नव्वद ते एकशे दहा किमी ताशी. पाचवा प्रश्न आहे, औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नामकरण हे नुकतंच काय करण्यात आलेलं आहे, ज्याला बघा केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली आहे. तर औरंगाबाद रेल्वे स्थान स्थानकाचे नामकरण हे पर्याय क छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असं करण्यात आलेलं आहे आणि ज्याला केंद्र सरकारची मंजुरी देखील मिळालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असं आता औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नाव असणार आहे. I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. हा देखील प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. जेव्हा दोन हजार तेवीसची पोलीस भरती झाली होती बघा, तर त्यावेळी बहुतेक प्रश्नपत्रिकेमध्ये बघा औरंगाबादचं नामकरण काय करण्यात आलेलं असा प्रश्न परीक्षेमध्ये दिसला होता. तर लक्षात ठेवायचे छत्रपती संभाजीनगर असं बघा औरंगाबादचं नामकरण केलं असून औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नामकरण काय करण्यात आलेलं आहे? तर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असं करण्यात आलेलं आहे. कोणत्या जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे? तर अहमदनगरचं नामकरण बघा अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नामकरण राजगड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इस्लामपूरचं नामकरण ईश्वरपूर करण्यात आलेलं आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे, ज्याला देखील केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली आहे, इस्लामपूरचं ईश्वरपूर. आणि उस्मानाबादचं नामकरण धाराशिव करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवायचं धाराशिव. रायगडवाडी कशाचं करण्यात आलेलं आहे? रायगडवाडी कमेंट करून सांगा रायगडवाडी. सहावा प्रश्न आहे, प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक कोणते ठरलेले आहे, ज्याचा दो नुकतंच बघा गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झालेले आहे. I am P प्रश्न आहे, तर प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक ठरलेले आहे पर्याय एक ग्रँड सेंट्रल टर्मिनल जे न्यूयॉर्क या ठिकाणी आहे बघा, न्यूयॉर्क या ठिकाणी. तर हे ग्रँड सेंट्रल टर्मिनल प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक ठरले असून याची गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झालेली आहे. कोठे आहे? न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. कोणते आहे? ग्रँड सेंट्रल टर्मिनल असं त्याचं नाव आहे. न्यूयॉर्क शहरातील बेचाळीसाव्या स्ट्रीट आणि पार्क अव्हेन्यू येथे हे ग्रँड सेंट्रल टर्मिनल रेल्वे स्थानक आहे, जे जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक ठरलेलं आहे. लक्षात असू द्या, याबद्दल थोडीशी माहिती आपण कव्हर करत आहोत. तर एकूण चौवेचाळीस प्लॅटफॉर्म आहेत. किती? एकूण चौवेचाळीस प्लॅटफॉर्म आहेत. त्यानंतर सदुसष्ट ट्रॅक आहेत. रेल्वे ट्रॅक किती आहेत? सदुसष्ट ट्रॅ रेल्वे ट्रॅक आहेत आणि चौवेचाळीस प्लॅटफॉर्म आहेत. त्यानंतर हे जे काही स्थानक आहे तर ते अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास एकर क्षेत्रावर पसरलेलं आहे. किती? अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास एकरवर हे रेल्वे स्थानक पसरलेलं आहे. दोन महत्त्वाचे प्रश्न आपल्या भारतासंबंधी. एक पहिला प्रश्न आहे बघा, भारतातील सर्वात व्यस्त रेल्वे स्थानक कोणते ठरलेलं आहे? भारतातील सर्वात व्यस्त रेल्वे स्थानक, तर त्याचं नाव आहे बघा हावडा. हावडा रेल्वे स्थानक जे काही आहे बघा, तर ते भारतातील सर्वात व्यस्त रेल्वे स्टेशन ठरलेले आहे, जे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यात? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. त्यानंतर जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोणता आहे? जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म तर तो आहे बघा हुबळी. लक्षात ठेवायचं आहे, हुबळी हा जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म आहे, ज्याची लांबी सुमारे किती आहे तर पंधराशे सात मीटर. किती? पंधराशे सात मीटर एवढी त्याची लांबी आहे. एवढं लांब ते आहे बघा जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म जे हुबळी या ठिकाणी आहे. चला सातवा प्रश्न पाहूया. सातवा प्रश्न आहे, ग्लोबल फायनान्स न्यूयॉर्कतर्फे एस बी आयला कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर ग्लोबल फायनान्स न्यूयॉर्कतर्फे एस बी आयला पर्याय ड, पर्याय अ आणि ब दोन्ही पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. पर्याय अ कोणता आहे तर बेस्ट बँक इन इंडिया दोन हजार पंचवीस आणि वर्ल्ड बेस्ट कंझ्युमर बँक दोन हजार पंचवीस. तर हे दोन्ही जे काही पुरस्कार आहेत बघा, तर ते नुकतंच एस बी आयला प्राप्त झालेले आहेत. आता एस बी आयचा फुल फॉर्म काय आहे तर स्टेट बँक ऑफ इंडिया. लक्षात ठेवायचं आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया. भारतातील सर्वात मोठी बँक कोणती आहे तर एस बी आय बघा, एस बी आय. तर या एस बी आयला ग्लोबल फायनान्स न्यूयॉर्कतर्फे बेस्ट बँक इन इंडिया दोन हजार पंचवीस आणि वर्ल्ड्स बेस्ट कंझ्युमर बँक दोन हजार पंचवीस हे दोन महत्त्वाचे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. एस बी आयची स्थापना केव्हा झाली होती कमेंट करून सांगायचं आहे. ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके करणारी महिला खेळाडू कोण ठरलेली आहे? तर ओ डी आय म्हणजेच एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके करणारी महिला खेळाडू कोण ठरलेली आहे? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय अ, मेग लॅनिंग. मेग लॅनिंग ही बघा ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके करणारी महिला खेळाडू ठरलेली आहे, जिच्या नावावर किती शतके आहेत तर बघा पंधरा. किती? पंधरा शतके याच्या नावावर आता झालेले आहेत. कोणत्या देशाचे खेळाडू आहे? ऑस्ट्रेलिया या देशाची खेळा खेळाडू आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? स्मृती मानधना आहे, जिच्या नावावर चौदा ओ डी I शतक आहेत. किती? चौदा ओ डी I शतक आहेत. त्यानंतर तिन्ही प्रकारामध्ये शतक करणारी पहिली महिला खेळाडू कोण? तर स्मृती मानधना आहे बघा, जिच्या नावावर बघा ओ डी I, test आणि टी टी ट्वेंटी या तिन्ही फॉर्मॅटमध्ये बघा शतक आहेत. अशी प्रथम भारतीय महिला खेळाडू कोण? तर स्मृती मानधना ही आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे टॅमी ब्युमॉट, जी इंग्लंड देशाची खेळाडू आहे बघा, इंग्लंड देशाची. तिच्या नावावर अकरा शतके आहेत. मेग लॅनिंग ऑस्ट्रेलिया, स्मृती मानधना आपल्या भारतातली आहे आणि टॅमी ब्युमॉट ही इंग्लंड या देशाची आहे. पहिल्या क्रमांकावर मेग लॅनिंग, स्मृती मानधना दुसऱ्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर आहे टॅमी ब्युमॉट. त्यानंतर हे झालं महिलांबाबतीत. आता पुरुषांबाबतीत आपण जर पाहिलं तर ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके करणारा भारतीय खेळाडू कोण किंवा जगातील खेळाडू कोण? तर लक्षात ठेवायचं विराट कोहली. विराट कोहलीच्या नावावर बघा ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके आहेत, ज्याने पन्नासपेक्षा अधिक शतके मारलेले आहेत. कशामध्ये? ओ डी आयमध्ये. लक्षात ठेवायचं आहे ओ डी आयमध्ये, एक एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके ही कोणाच्या नावावर आहेत? सचिन तेंडुलकरच्या नावावर आहेत बघा, शंभर शतके सचिन तेंडुलकरच्या नावावर आहेत. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो विराट कोहलीचा, ज्याच्या नावावर ब्याऐंशी शतके आहेत. किती? ब्याऐंशी शतके, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर रोहित शर्माने देखील पन्नासचा आकडा हा पार केलेला आहे, शतकांमध्ये पन्नासचा आकडा पार केलेला आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत माहिती सगट, जे येणाऱ्या भरतीमध्ये बघा अतिशय उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीनच, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आता आपण रिव्हिजन पाहूया, म्हणजे फक्त फास्ट पद्धतीने उत्तर पाहून घेऊया जे काही प्रश्न आपण कव्हर केले आहेत, म्हणजे कन्फ्युजन दूर होईल आपलं. प्रश्न पहिला होता, दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झाला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे बघा जयंत नारळीकर. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, देशातील पहिली सहकारी भारत टॅक्सी सेवा नोव्हेंबरमध्ये कोठे सुरू होणार आहे? तर दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे. तिसरा क्रमांक तिसरा प्रश्न आपण पाहिला होता, जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून कोणते निवडण्यात आले? तर पर्याय अ मसफौत यू ए या देशातील ते गाव आहे बघा, तर ते जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून निवडण्यात आलेलं आहे. त्यानंतर थायलंड देशाने नाव दिलेले मोन्था चक्रीवादळ कोणत्या महासागरात तयार झालेलं आहे? तर बंगालचा उपसागर या महासागरात तयार झालेला बघा मोन्था चक्रीवादळ, ज्याला मोन्था हे नाव थायलंड या देशाने दिलेले आहे.
पुढचा प्रश्न पाहिला होता, औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नामकरण काय करण्यात आले? तर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असं त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक कोणते ठरलेले आहे? तर पर्याय क ग्रँड सेंट्रल टर्मिनल जे न्यूयॉर्क या शहरामध्ये आहे बघा, जे देशात जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक ठरलेलं आहे. सातवा प्रश्न आपण पाहिला होता, ग्लोबल फायनान्स न्यूयॉर्कतर्फे एस बी आयला कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आलेला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, ज्यामध्ये बेस्ट बँक इन इंडिया दोन हजार पंचवीस आणि वर्ल्ड बेस्ट कंझ्युमर बँक दोन हजार पंचवीस हे दोन पुरस्कार एस बी आयला नुकतंच प्राप्त झालेले आहेत. आणि शेवटचा आठवा प्रश्न पाहिला आपण, ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके करणारी महिला खेळाडू कोण ठरलेली आहे? तर पर्याय अ मेग लॅनिंग, जी ऑस्ट्रेलियाची आहे बघा, तर ही सर्वाधिक शतके करणारी महिला खेळाडू ठरलेली आहे ओ डी आयमध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे आठ प्रश्न आपण पाहिलेले आहेत, जे आपल्याला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचं आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.